नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घरच्या घरी मसाला तयार करून सोप्या पद्धतीने पसारा न करता चिकन थाळी करायची आहे. येथे मी जिरे 2 चमचे घेतले आहेत, धने 2 चमचे घेतले आहेत आणि तीळ 3 चमचे घेतले आहेत. तसेच मी येथे सुकी मिरची घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं आणि एक 8-10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. तसेच अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. आता आपल्याला येथे तीळ भाजून घ्यायचे आहे. चांगल्या पद्धतीने येथे आपली तीळ भाजली आहे. आता धने आणि जिरे त्याच पद्धतीने आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदम असे डाग पडेपर्यंत न भाजता आपल्या हाताला सोसवेल एवढंच तीळ आणि धने आणि जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता येथे मी 2 कांदे घेतले आहेत, ते आपल्याला थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही चिकन केलं तर एकदम छान आणि पटकन होईल. आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम अशी फाईन पेस्ट करून घ्या, म्हणजे आपलं चिकन छान होईल. आता आपल्याला सर्व मसाले मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर येथे आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. हे बघा, आपलं मसाला बारीक झाला आहे. आता एका पातेल्यामध्ये मी 3 पळी तेल घेतलं आहे आणि थोडासा कांदा फोडणीसाठी टाकून घेतला आहे. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये घरगुती लाल तिखट, आपलं मी कोल्हापुरी लाल तिखट टाकलं आहे. ते चांगलं तळल्यानंतर त्याच्यामध्ये तयार केलेला मसाला टाकून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा, आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला धुतलेलं चिकन टाकायचं आहे. येथे मी पाव किलो चिकन घेतलं आहे. चिकन आपल्याला 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. येथे मी चिकन मॅरिनेट अजिबात केलं नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा करून बघा, एकदम मस्त होतं. आणि आता चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि येथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे. तुम्ही साधं पाणीही घेऊ शकता. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपलं थोडंसं पाणी मी टाकून घेतलं आहे आणि आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला रश्श्यावरूनच कळेल की चिकन किती छान झालं आहे. ते आपल्या चिकनचा रस्सा तयार झाला आहे झटपट आणि सोप्या पद्धतीचा. हे बघा, आपली थाळी तयार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.